नांदेड येथे झालेल्या संस्था चालकांच्या बैठकीत माजी जिल्हा परिषद सदस्य, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष तथा VPK उद्योग समूहाचे चेअरमन मारोतराव कवळे यांची मराठा शिक्षक संस्था चालकांच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली.
माजी जिल्हा परिषद सदस्य, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष तथा VPK उद्योग समूहाचे चेअरमन मारोतराव कवळे गुरुजी यांची मराठा संस्था चालकांच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. नांदेड येथे झालेल्या संस्था चालकांच्या बैठकीत कवळे गुरुजी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी संस्थाचालक वाघ यांसह कामाजी पवार, विनायकराव पाटील, बालाजीराव इंगळे, संजय पाटील शेळगावकर यांच्यासह जिल्ह्यातील अनेक संस्थाचालक उपस्थित होते. संस्थाचालकांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत आपण लढा उभारू असं मत कवळे गुरुजी यांनी यावेळी व्यक्त केला.
आणि महाराष्ट्र शासनाकडं संस्थांविषयक अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. शिक्षकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे असतील, अनुदानाचे असतील, शिक्षक भरतीचे असतील, अनेक असे प्रश्न प्रलंबित आहेत. आणि त्या प्रश्नाच्या संदर्भात आतापर्यंत जिल्ह्यामध्ये संस्थाचालकांची संघटना नव्हती, पण परवा आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये संस्थाचालकांची संघटना होऊन त्यामध्ये पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या आणि त्यानुसार उद्या 25 तारखेला शनिवारी महाराष्ट्राचे जी समिती आहे पदाधिकाऱ्यांची, त्यापैकी 2 पदाधिकारी जवळगावकर आणि सन्माननीय दोघंजण या ठिकाणी येणार आहेत. आणि आम्हाला सुद्धा नांदेड जिल्ह्याची जी संघटना आहे शिक्षण संस्था चालकांची, ती संघटना महाराष्ट्राच्या संघटनेशी संलग्न करायची आहे आणि त्या संदर्भात जिल्ह्यातले अनेक प्रलंबित जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवून घेण्यासाठी सतत पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातून ह्या संघटनेची, ह्या समितीचं गठन करण्यात आलं आणि ह्या माध्यमातून जिल्ह्यातले शैक्षणिक जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही ह्या माध्यमातून करणार आहोत.
प्रतिनिधी मारुती मिरेवाडसह संभाजी सावंत, NTV news Marathi, Umri, Nanded.